बाया म्हशीच्या कासत पाणी मारलं आणि लागली म्हैस पिळायला, पण माझी म्हैसच दूध देईना ग.
मारलं. कारण का?
आता बाया म्हणलं माझ्या नवऱ्यानं साडेपाच हजार रुपये खर्च करून म्हैस आणली आणि म्हैस का दूध देईना?
आणली. का दिली?
पण भानगड काय झालती, म्हशीच्या गोट्यात होता अंधार, अंधारामुळे माझ्या ध्यानात आलं नाही.
हा.
ध्यानात आल्यावर मी काय केलं, पाण्याची चरवी तिथं ठेवली, घरात गेली आणि घरात एक खंदील आणला आणि खंदिलाच्या उजेडानं बघितलं, बाया म्हस राहिली एकीकडे, मी रेड्या खालीच बसली होती.
काय केलं? हा. तुझ्या जीवाला काय लाज वाटते का? हे तुला कसं कळलं ग? हा?
तरी म्हणती माझ्या नवऱ्यानं म्हैस आणल्यावर तिला चार सड होत आणि एकच सड कसा आहे म्हणून
हा. हे तुला कवा आलं ग ना?
माझ्या ध्यानात कवा आलं, त्या रेड्याच्या गोट्या निवार लागायला लागले.
हा हा. लागली का काय तर सांग.
जाऊ दे बाया, लय मारायला लागली. चल चल चल.
नमस्ते नमस्ते नमस्ते. ए! अगं काय अक्कल आहे का तुला? हा म्हातारपणा सूद आहे का नाही तुला?
नाही बाया, तुम्हाला कधी म्हाताऱ्याचं पटायचं.
म्हाताऱ्या माणसासारखं वागाय शिकावं.
आता काय झालं?
लोक दहा रुपये पंधरा रुपये तिकीट काढून पिक्चर बघायला जातात आणि तुझा हा पिक्चर ह्या पब्लिकला फुकट बघायला मिळाला.
जाते जाते. आज बाया, हे तर तुम्हाला कळलं, हे सराट्यात कशासाठी बसले ती बघाय काय नाही, त्याला लुगड्यात दाखवून मारायचा.
कसं काय? कशासाठी बसल्या? फिर गावात तशी डोक्यावर घेऊन बावळट कुठली.
त्यामुळे मी मार खायला
इकडे काय जाऊ दे बाया.
जाऊ दे बाया.
अगं थाट माट करून मुली थांबल्यात बाजारसाठी.
बरं जाऊ दे, बाजारला जायचं आहे.
हा जायचं झाला.
सगळ्या मुलींचा थाटमाट केला. मला काय घेते कोणाची चर्चा?
मला विचारती आता सांगू?
जाऊ दे, दोन तीन उन्हाळे पावसाळ लगेच सांग.
अगं तोपर्यंत माल चांगला राहील का मग? आताच्या आता.
लगेच.
आ, ग, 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 ग. काय करती?
मी मुतायला बसली का?
एवढ्या पब्लिक मध्ये मुताय बसतात का?
त्याला काय होतंय, काय फळीवर आवाज येतोय?
मार खायचंच बोलते सारखी. हा आवाजासाठी बसली तिथं. बाजारला निघाली.
त्याला काय घेते माणसं असून दे.
बासुंदी, मालाचं नाव बासुंदी.
आणि नेसायला दागिना काय बोलली?
साधी साडी नाकात घातली फुलली. तुझं तोंड पेटव. हा
नाव कळत नाही तर तू लागलीस कशाला ग?
बघ ना, हिला दागिन्याचं नाव येत नाही माझ्या.
काय म्हणलीस तू? बरोबर आहे.
शाणी सुरती असून काय पण बोलती.
सांग बर कोणता मार्ग आहे?
तुला माहिती आहे ना, नाकात घातली फुलली.
हो हो, बारक्या पोराची.
अगं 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 छानी सुरती गवळण, पण तुला ध्यानात येईना.
हा
अगं हिनं नाकात घातली.
तुझ्या तोंडाला लागू ती काडी निघाली बाजारला.
तुझा दागिनाच अवघड आहे, जाळपेट केला तिकडं. हे जाऊ द्या, दुसरा नंबर मला काय किती हो काय तुझ्या आईला विचारते?
काय ग ए मावशी, मला विचारलं का ग? ए आईचं नाव कसं घेते?
ए जोरात हाणत जाऊ नको बाया, गारठ्याचा जोरात लागतंय. आवाज काय घेते?
ए मावशी, मी आज घेते.
आवाज हा
काय ग?
लहान मुलगी आहे, हिनं माल घेतला.
हा कोणता?
तुला माहित आहे का आधुनिक पद्धतीचा माल?
मला काय माहिती? आधुनिक पद्धतीचा काय घेतला?
हिनं काय घेतला? का तुझ्या तोंडाला काडी लावली, तुझ्या काच काचनं मी कमरत हाबकली की.
ए, काय झालं?
आई काच काच कसला जात केलाय?
अगं आरशाची काच.
हा आरशाची काच. बरं, आरशाच्या काचेचा उपयोग कसा करायचा?
अगं आरशाची काच घ्यायची.
अशा आरशाची काच घ्यायची, असा कुंकाचा करण घ्यायचा, खाली ठेवायचा, ही मधलं बोट काय करायचं, त्यात बुडवायचं आणि काय करायचं?
हा, आणि कुंकाचा करंट खाली ठेवायचा. ही मधलं मोठं ना, हा त्यात बुडवायचं. हा, असं असं घ्यायचं, असं.
कळलं का तुला?
माझ्या ध्यानात आले.
कोणतं नवा तुझ्या ध्यानात कोणतं आलं ग? आगा आगा आगा, म्हणजे हे आणलं.
असा आरसा घ्यायचा आणि असा कुकाचा करंट घ्यायचा.
हा हा, करंट घ्यायचा.
तुला माहिती ना,
माझं काय केलं?
ये त्या कुकाच्या करंडात बोट बुडवायचं.
ए, अगं देवाचं बोल.
ये हा देवाचं बोट, मी मधलंच बोट घेतलं काय ग? त्या बोटानं भारताचं वाटोळ झाले. हे बोट घ्यायचं, त्यात बुडवायचं आणि काय करायचं?
ही काय करायचं?
असं असं घ्यायचं, असं असं घ्यायचं आणि असं.
काय झालं ग?
अग बाया, कुकाच्या करंडात बोट अडकलं होतं. तुला माहिती नाही, तुला विश्वास नाही इकडे वास घेऊन बघ.
तरी मागं हात घालतो तू.
ए तुझ्या बरं असं ते नेसायला काय का का माळवादात आपदा व्हायला लागली?
नेसते की पत्र्याला धिंगाणा.
मला वाटलं थंडी गारठ्याच व्हायला लागलं काही दागिना असं दिसन माग. चल गे, तू काय घेते माल? चला, तू काय घेते माल?
काय ग?
माल काय घेते काय मग तुला तिच्या हो माझ्या मनावर म्या सांगायचा आणि तू घ्यायचा.
मला विचारलं. ए मावशी, आज माल तुझ्या मनावर घेणार. हा हा,
अगं बाई, आपल्या दोघांची झगड पकड.
दगड पकड.
तू असं कर, या बारक्या पोराच्या शिंगोळ्या घेते का?
काय करू?
ए ए तू काय जरी हात घालायला लागला, त्याला वाटलं माझ्या बारी आली काय लागले आतल्या अंगानं चापचायला. ए तुझ्या म्हणण्यानं की ग बाया माल?
ए मावशी, मी घेतला चक्का म्हणून तर घेतला.
हा मला आहे का पक्का? नाहीतर दाटणीत गेली हानतेली धक्का.
माझ्या विश्वासावर बसू नका. माझ्या मूर्खन पडल्यावर मी माझं बघू का तुमचं बघत बसू?
लय शहाणी आहेस.
बरं असू दे. आणि नेसायला कवा कवा होतोय.
कुचकुच होत आहे. ए, माझ्या साडीचे नाव दागिना मंचली.
हा दागिना चाल खाली वली.
तिला विचार.
ए तू काय घेते काय बांबा कुरकुंजे?
मी घेते की अत्याचार.
काय ग? अत्याचार.
उत्तम तरीचा माल घेतला.
हा हा, अत्याचार,
हा अत्याचार नेसायला आणि दागिना बलात्कार.
भ्रष्टाचार, बलात्कार.
अगी बलात्काराची काय भानगड केली?
तू असं कर,
बलात्काराची भानगड म्हणजे तुला काय माहितीये का?
नाही बाया.
अगं हे ज्ञानेश्वर महाराजाचं कीर्तन.
हाण बरं बरं हाणलं.
तू असं कर, मारुतीच्या देवळात जाऊन मारुती बोखांडी घेऊन पळ.
अगं मरल किती.
अगं काय
सगळ्यांना विचारलं तू काय घेती निस्तीस काय दागिना काय?
जाऊ दे बाया, माझं काय म्हाताऱ्या मुंगसाचं तसंच होतंय का?
माणसाचं म्हणा.
मी जुनी म्हातारी आहे, वरलं दोन दात पडल्या तवा खाल्ल्या फटीत हवा जाती.
अगं मग त्याला चिकटपट्टी बसवावी.
वसवती पण खोकलं का भुसकून निघून जाती.
मग तू अशी कर, एखादी लाकडाची मेकच मारून घे.
काय ग? अगं बाया, पोट फुगून मारायचं काम आहे.
मग तुझ्या मनात ठरव काय करायचं ती.
मी आपला साधा माल घेते.
साधा म्हणजे काय ग?
मी आज घेते, मी आज घेते, मी आज घेते,
काय आ कुठवर काय
कुठवर घेतीस तू?
मी आज घेते, मी आज घेते श्रीखंड,
घेती? काय घेती? उत्तम तरीचा माल नेसायला ती कस काय नेसायचं?
काशी खंड. नुसतं मागं पुढे लिपायचं आणि साईडला रिकामच सोडायचं.
हवा घेण्यासाठी.
हं.
आणि दागिना
गळ्यात कोंबडीचं अंड.
कोंबडीचं अंड कस काय घालायचं ग?
आणि त्याला काय होतंय, चार बोट फडक पाडायचं, त्यात अंड गुंडाळायचं, गळ्यात बांधायचं का निघाली बाजारला. हे बघा, आपण बाजारला जायचं आहे.
असं का? हो
सतयुगातला बाजार वेगळा होता आणि हा कलियुगातला बाजार आहे.
होता.
तो काळा कृष्ण प्रत्येक वेळेस आली आपल्याला अडवतो, नडवतो, चेष्टा मस्करी करतो.
बर.
त्याच्याकडे लक्ष द्यायचं ना, आपल्या आपण बाजारला जायचं.